माताजी राजराजेश्वरी देवी यांच्या ब्याण्णव्या जयंतीनिमित्त साडी वाटप कार्यक्रम. सोलापूर मानव उत्थान सेवा समिती शाखा सोलापूरच्या वतीने जगतजननी माताजी राजराजेश्वरी देवी यांच्या ब्याण्णव्या जयंतीनिमित्त साडी वाटप कार्यक्रम करण्यात आले आहे. मानव धर्माचे प्रणेते सद्गुरुदेव श्री सतपालजी महाराज यांची आई माताजी राजराजेश्वरी देवी यांच्या जयंतीनिमित्ताने गरीब व निराधार महिलांना साडी वाटप करण्यात आली आहे. कार्यक्रमाची सुरुवात उपस्थित मान्यवरांच्या हस्ते माताजी राजराजेश्वरी देवी यांच्या प्रतिमेस पूजन व दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. तदनंतर प्रमुख पाहुणे माननीय श्री विलास बेत, माजी प्राचार्य वालचंद कॉलेज यांच्या हस्ते गरीब व निराधार महिलांना साडी वाटप करण्यात आले आहे. यावेळी सौ साधना बेत, माजी प्राचार्य श्री संभाजीराव शिंदे महाविद्यालय, श्री अंबाजी गरदास, नारायण येरवा, सौ राजलक्ष्मी चिलका, सौ सुवर्णा मच्छा व शाखा प्रमुख तिरुपती संबारी आदी उपस्थित होते. यावेळी प्रमुख पाहुणे व सर्व मान्यवरांचे मानव उत्थान सेवा समिती शाखा सोलापूरच्या वतीने श्रीफळ, शाल व संस्थेचे साहित्य देऊन सत्कार करण्यात आला आहे. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सौ कविता संबारी, अंजिलम्मा कुप्पागिरी, मोहिते कुप्पागिरी, अंबादास तवटम, आनंद कोंडा, नागेश कोतलापुरे, लक्ष्मण लक्षेट्टी, शंकर गुडूर, मोहन चिप्पा, राजू रापेल्ली, अमृता संबारी, भावना संबारी व सर्व कार्यकर्त्यांचे विशेष सहकार्य प्राप्त झाले.
यांच्या वतीने आपल्या सर्व महिलांच्या या परिसरातल्या या निमित्ताने साडी वाटप करण्याचा कार्यक्रम आज आपण ठेवलेला आहे. आणि खूप मोठ्या संख्येने इथे, म्हणजे मला आठवायला लागलं माझी आजी, माझे आई आणि सर्व अशा कार्यक्रमाला ते खूप मान द्यायचे आणि अशा त्या महिलांचं आजचं ते झालेलं नाही, त्यामुळे ती घरचं इथलं घेऊन करायला लागलेली आहे. असं सगळं या परिसरात राहणाऱ्या सगळ्या महिला त्यांच्यासाठी म्हणून कधीतरी अशा प्रकारचा एक कार्यक्रम असावा की ज्या ठिकाणी त्यांनाही असं वाटावं की आपण या पद्धतीने राहू शकतो, पुढे चांगल्या पद्धतीने घेऊ शकतो, आपल्या मुला मुलींना शिकवू शकतो.